हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा सहसचिव पत्रकार मिलिंद जाधव यांना जीवे ठार मारण्याची धमकी. पत्रकार संघाकडून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. भिवंडी तालुक्यातील समतानगर पडघा येथे राहणारे तथा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा सहसचिव पत्रकार मिलिंद जाधव यांना समतानगर येथील बोरिवली ग्रामपंचायत सदस्या अश्विनी कशिवले यांचा मुलगा अजय कशिवले यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त होत आहे. पत्रकार मिलिंद जाधव यांनी बोरिवली ग्रामपंचायतमध्ये माहितीचा अधिकार टाकला असताना माहिती मागवली होती, म्हणून बोरिवली ग्रामपंचायत सदस्या अश्विनी कशिवले यांचा मुलगा अजय कशिवले यांनी मनात राग धरून पत्रकार मिलिंद जाधव यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत पडघा पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार मिलिंद जाधव यांनी तक्रार नोंदवली आहे. या घटनेचा पडघा परिसरात तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा असे निवेदन शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांनी पडघा पोलीस ठाण्यात दिले आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष मेघनाथ विशे, मुरबाड तालुका अध्यक्ष शेखर भोईर, शहापूर तालुका अध्यक्ष प्रकाश जाधव, शहापूर तालुका उपाध्यक्ष संजय भालेराव, सदस्य विकी उमरगोंडे, अनंता गागस आदी पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.